पंढरपूर शहरातील सुप्रसिद्ध लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत तपासणी, मोफत तपासणी, मोफत तपासणी. पंढरपूरचे पहिले अत्याधुनिक कॉस्मेटॉलॉजी क्लिनिक, जनरल डर्मॅटॉलॉजी, मुरुम, वांग, केस गळणे, कोड, सोरायसिस, इसब, पित्त, स्ट्रेच मार्क, चेहऱ्यावरचे खड्डे, इतर त्वचा रोग, तसेच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे अनावश्यक केस काढणे, मुरुमच्या खड्ड्यांसाठी उपचार, चामखिळी, मस, तीळ काढणे, गोंधळ काढणे, लेझर टोनिंग, कार्बन पील, केसांसाठी उपचार, PRP, mesotherapy. मोफत तपासणी 30 जून 2025 पर्यंत. ट्रीटमेंटवर 50% सूट. डॉक्टर पौरवी शिंदे, त्वचारोग, गुप्तरोग व कुष्ठरोग विशेष तज्ज्ञ. चला तर मग आपल्या त्वचेची काळजी घेऊया. आमचा पत्ता लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, नवीन कराड नाका, पंढरपूर. संपर्क 7293929293. मंगल कलश यात्रेचे पंढरपुरात स्वागत. संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पंढरी नगरीतील चंद्रभागेचे जल आणि माती घेऊन यात्रा पुढे रवाना. राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मंगल कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही मंगल कलश यात्रा सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पंढरी नगरीत दाखल झाल्यानंतर या मंगल कलश यात्रेचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आले. या कलशामध्ये चंद्रभागेचे पाणी आणि देवभूमीतील माती टाकण्यात आली. ही यात्रा पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पुढे स्टेशन रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं अभिवादन करून चौकाळा इथं मंगळवेढ्याकडे मार्गस्थ झाली. यावेळी मंगल कलश रथासोबत बाईक रॅली काढण्यात आली होती. याप्रसंगी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके म्हणाले की महाराष्ट्र राज्याची स्थापना आणि महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास आजच्या तरुण पिढीला समजावा. महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राच्या विकासाचं विजन समोर ठेवून या मंगल कलश यात्रेचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे, युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, राष्ट्रवादी पक्षाचे लतीफ तांबोळी, शहराध्यक्ष दिगंबर सुडके, महिला जिल्हाध्यक्षा वर्षाताई शिंदे, तालुका अध्यक्ष अनिल नागटिळक, युवकचे शहराध्यक्ष अमोल परबतराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीकांत शिंदे, संकेत ढवळे, संजय मम्मानी, सुनील जाधव यांच्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.